त्याच्यात भाजी गोळी गोळी.
बिचडाने दिले. हे बघा, उद्या गोकुळाष्टमीची तयारी चाललेली आहे आणि हा मी लावलेला शेवगा आहे. तर मी आता दुर्गामधून आलेले आहे शेवग्याची भाजी नेण्यासाठी आणि केवढी धडपड आहे. हा, हे बघा, या अध्यक्षांची बायको बघा केवढी भांडते आहे ना. आणि सेक्रेटरी व्हिडिओ काढते. जर इकडे पत्र्याला दुखापत झाली तर जेवढे उभे आहेत तेवढे पैसे काढायचे हा? जेवढे पत्र्याची भर आहे.
नको, असं पण काय बोलूच नको ना बाई.
हे बघ तू एक दोन तीन.
सांगू नाही शकत, फांदीचं सांगू नाही शकत. हे बघा, भाजीसाठी एवढी गिऱ्हाईक उभी राहिलेली आहेत.
नाही म्हणून ना छोटे छोटे काढले पाहिजे होते.
बोल बच्चन नुसते.
हा, छोटी छोटीच काढली पाहिजे, एवढा लोड येईल का?
हा कदम कदम, हा ह्या फांदीला पहिले घाला, ही छोटी छोटी होती. हा
हा, ही पहिली एक. एवढा लोड आहे ना सांभाळताना,
तो सगळा लोड तिकडे साईडला
हो.
इकडे तिकडे जाईल.
घेतला.
छोटे छोटे फांद्या घेतल्या ना, मग एक राहिले ना तर तिला करता येईल काय ते.
हा
ही पहिली काढू होई.
हा
काय वजन एवढा आला.
हे जरा ते थांबा का नाही तुम्ही, थांबा का नाही.
ही बरी आहे. देत नाहीत आम्हाला कोण भाजीच देत नाही. मी आपली इथे आली इकडे अशीच उभी आहे.
माझ्यासाठी नव्हती.
हो, इकडे टाका किशोर भाऊ.
पाणी घालायला कोण नव्हता, उन्हात तानातून घालायचो आम्ही.
कदम कदम कदम, ही एक डबल टाका. कदम, ही एक डबल टाका. मग जोरात घेता येईल बरोबर. कारण हिच्यात दम नाही, हिच्यात दम नाही. नको नको, ही एक टाका बघा.
पाणी घालायचा, पाणी नसला का सुकायची झाडं. उन्हात काकांना विचारलं, घरातून आणायचं पाणी, बाहेर पण नसायचं आता त्याला बोरिंगचा.
हे घे बघा. हा झालं ना?
गोकुळाष्टमीला शेवग्याची भाजी खातात म्हणून दरवर्षी शेवग्याची भाजी नेतात आणि आता लावलेलं आहे म्हणून आम्ही काढतोय.
ह्या फांदीला घाला, ह्या फांदीला. हा
धर आता.
आणि ही शूटिंग घ्यायला लागली होती खरी. आणि ही काय भूत आहे?
हे बघा हावरी, बघा हावरी.
साफ झाला.
<laughs>
हे काय आहे?